सक्षम व्यवस्थेमार्फत, सक्षम व्यवस्था म्हणजे ठेकेदाराकडून कोणाला हँडओव्हर करायची आहे? ग्रामपंचायतीने किंवा ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठा व स्वच्छता समितीकडे. व्यवस्था चालवणे, व्यवस्था चालवणे म्हणजे नळ योजना चालवण्यासाठी ती हस्तांतरित करायची आहे. या प्रक्रियेला हस्तांतरण असे म्हणतात. आपल्या इथे नळ योजना कशा आहे? भूगर्भातील स्तरावर आधारित आहे. साधारणतः आपण बोरमधून पाणी उपसतो किंवा विहिरीमधून पाणी उपसतो. साधारणतः नळ योजनेचे काम पूर्ण झाल्यानंतर ठेकेदारांना पाणी पुरवठा समिती किंवा ग्रामपंचायतीत इतल्ला द्यायचा आहे. इतल्ला देणे म्हणजे माहित नाही. इतल्ला देणे म्हणजे माहिती देणे, आणि सांगावा देणे म्हणजे सांगावा. पहिले सांगावा याचा, कोणी मेला गेला नातेवाईक दोस्ताला निरोप सांगावा. पहिले म्हणजे का कोणी कोणाचा नातेवाईक मेला तर सांगावा आला बाई म्हणे. सांगावा हा शब्द कोणासाठी? कोणी मेला गेला तर त्याच्यासाठी सांगावा. मराठी शब्द जे काय आहे माहीत आहे पण त्याचा अर्थ माहीत नाही प्रत्यक्ष. मराठी भाषा ही मरू देऊ नका.